कधी कधी सिनेमा फक्त डोळ्यांनी बघायचा नसतो, तो आतून अनुभवायचा असतो. आणि Kantara-२ म्हणजे असाच एक अनुभव आहे, एक आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि भावनिक प्रवास. नमस्कार मंडळी, मी रुपेश पाटील आणि आज आपण पाहणार आहोत Kantara Chapter-1 म्हणजेच Kantara-२ याचा सखोल आणि मनापासून केलेला रिव्ह्यू. जर तुम्ही लोककथा, जंगलातील गूढता आणि पारंपरिक श्रद्धेचा आदर करत असाल तर ही समीक्षा तुमच्यासाठी आहे. Kantara Chapter-1 हा ऋषभ शेट्टी दिग्दर्शित आणि अभिनीत एक प्रिक्वेल आहे. 2022च्या कांतारामध्ये जे घटनाक्रम घडले त्याच्या आधीची ही पार्श्वकथा आहे. यात मुख्य भूमिका ऋषभ शेट्टी निभावत असून त्यांच्यासोबत गुलशन देवय्या आणि रुक्मिणी वसंत हे आहेत. कथानक आपल्याला घेऊन जातं एका अशा काळात जेव्हा देवतांची पूजा केवळ परंपरा नव्हती, तर अस्तित्वाचं रक्षण करणारा एक मार्ग होता. ऋषभ शेट्टीने साकारलेला योद्धा देवतेचा दूत आणि मानवी तडफेचं प्रतीक बनतो. हा संघर्ष आहे धर्म आणि लोभ, परंपरा आणि सत्ता, श्रद्धा आणि अहंकार यांच्यातला. ऋषभ शेट्टी यांचा अभिनय प्रभावी आहे. एका क्षणी ते नतमस्तक सेवक वाटतात आणि दुसऱ्या क्षणी एक तांडव करणारे शक्तिस्वरूप योद्धा. त्यांचा हा परफॉर्मन्स त्यांना एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातो. चित्रपटाचं पार्श्वसंगीत ही त्याची खरी आत्मा आहे. लोकसंगीत, नाद, ढोल ताशांचे बीट्स सगळं काही मनाला भिडतं. या चित्रपटाचे छायांकनही उत्तम प्रकारे झालं आहे. जंगल, प्रकाश, आगीचे खेळ आणि पारंपरिक पोशाख, प्रत्येक फ्रेम एक चित्र वाटते. चित्रपटाचा वेग काही ठिकाणी संथ होतो. विशेषतः मध्यभागात काही दृश्य जरा लांबवलेली वाटतात. VFX सुद्धा सर्व ठिकाणी प्रभावी वाटत नाही. काही लोकांना हा सिनेमा थोडा गंभीर वाटू शकतो. मसाला नाही, पण भावना नक्की आहे. Kantara-२ पाहताना तुम्ही विचार कराल, सिनेमा म्हणजे नेमकं काय असतं? इथे स्टोरीपेक्षा अनुभव जास्त आहे, स्पेशल इफेक्टपेक्षा श्रद्धा जास्त आहे. जर तुम्हाला वेगळं काही पाहायचं असेल, अस्सल भारतीय लोककथांवर आधारित, तर Kantara-२ नक्की पहा. पण हा सिनेमा घरी OTT प्लॅटफॉर्मवर पाहण्यापेक्षा सिनेमाघरात जाऊन पाहिलेलं कधीही उत्तम. बॅकग्राऊंड, स्पेशल इफेक्ट यांचा जो कल्लोळ होतो तो सिनेमाघरात जास्त अनुभवता येईल. फर्स्ट हाफ जरी स्लो असला तरी सेकंड हाफ ही उणीव भरून काढतो. सेकंड हाफमधला स्टोरी मुव्हिंगचा स्पीड, स्पेशल इफेक्ट्स आपल्याला फर्स्ट हाफ विसरायला लावतो. तुम्हाला मी दिलेला रिव्ह्यू कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही Kantara-२ पाहिला नसाल तर नक्की जाऊन थिएटरमध्ये पहा, कारण थिएटरमध्ये पाहण्याचा जो अनुभव आहे तो काही महिन्यांनंतर येणाऱ्या OTT प्लॅटफॉर्मवर नाही. मित्रांनो, हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.